नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या मुलाखतीत तुमचं सर्वांचं स्वागत. मी विशाल बडे. suresh dhas यांनी एक नवीन प्रकरण बाहेर काढलंय, परळीतलं महादेव मुंडे यांचं हत्या प्रकरण. वर्षभरापूर्वी झालेल्या या घटनेला एवढे दिवस उलटूनही अजून यातही एकही आरोपी अटक नाहीये. हत्या कोणी केली, कशामुळे झाली याच्याबद्दल पीडित कुटुंबाला अजूनही कोणतीही माहिती नाहीये. आता या प्रकरणामध्ये नवीन वळण असं आलंय की आता वाल्मिक कराड जे अटक आहेत त्यांचं एक नाव आणि धनंजय मुंडेंवर सुद्धा काही आरोप होत आहेत, राजाभाऊ फड यांनी काही आरोप केलेत. पण या पीडित कुटुंबाचं म्हणणं काय आहे, गेल्या दीड वर्षात त्यांनी कोणाकोणाकडे फॉलोअप घेतलाय, यात खरंच धनंजय मुंडेंचा काही संबंध आहे का, suresh dhas आणि राजाभाऊ फड यांचे जे आरोप आहेत त्यातलं वास्तव तथ्य नेमकं काय आहे, अशा काही गोष्टी आहेत, या फॅक्ट्स आहेत. अ, सध्या महादेव मुंडे जे मयत आहेत यातले त्यांचे मेवणे स्वतः satish phad माझ्यासोबत आहेत. satish phad हे अ, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचे एक निष्ठावंत कार्यकर्ते सुद्धा आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते त्यांच्यासोबत काम करतात. satish phad यांनी स्वतः दीड वर्ष पोलीस स्टेशनच्या किमान हजार ते पाचशे वेळा चकरा मारल्यात. बीड एस पी ऑफिसचे उंबरे त्यांनी झिजवलेत, पण एकही आरोपी अजून अटक झालेला नाहीये. त्यांचे नेते जे धनंजय मुंडे आहेत, ते स्वतः पालकमंत्री असताना सुद्धा फड यांना न्याय आतापर्यंत का नाही मिळाला, म्हणजे महादेव मुंडे यांचे आरोपी अटक का नाही झाले, किंवा सुरेश धसांच्या आरोपांचं तथ्य काय आहे, राजाभाऊ फड यांच्या आरोपांचं तथ्य काय आहे, धनंजय मुंडेंचा यात खरंच रोल आहे का, पोलिसांवर प्रेशर टाकण्यात धनंजय मुंडेंचा काही सहभाग होता का, अनेक गोष्टी आहेत. मी स्वतः satish phad यांच्याकडूनच जाणून घेणार आहे. अ, तुम्ही दीड वर्ष झालंय सतीशजी याच्यामध्ये पाठपुरावा करताय, अ, हे प्रकरण जाणून तर घ्यायचंय मला नेमकं, पण लेटेस्ट याच्यात जे आरोप झाले या आरोपातलं तथ्य काय आहे नेमकं?
तर आरोपातलं तथ्य म्हणजे धनंजय मुंडे साहेबांचा काही त्याच्यामध्ये अर्थार्थी काही संबंध नाही. धनंजय मुंडे साहेबांनी ज्यावेळेस आपण धनंजय मुंडे साहेबांकडे गेलो त्यावेळेस आपल्याला घरच्यासारखं त्यांनी एस पी ला कॉल केले, माझ्यासाठी ठाकूर साहेबांची बदली देखील केली माझ्या प्रकरणामध्ये.
हम्म.
त्याच्यानंतर ज्या टायमाला आम्ही भेटायला गेलो त्या टायमाला आम्हाला घरच्यासारखं म्हणजे माझ्या घरचा मर्डर झाला म्हणून स्वतः एस पी ला दोनदा तीनदा बोलले.
हम्म.
नंतर त्यांनी बऱ्याच वेळेस म्हणजे प्रत्येक वेळेस जे झालं ते मला प्रत्येक वेळेस आम्हाला साहेबांना कधी हे केलेलं नाही, साहेबाचं आम्हाला सहकार्यच आहे.
हम्म.
आता राहिला विषय सहा, हा हा विषय जे suresh dhas साहेबांनी जे विषय मांडला हा सहा सहा आरोपी कोण आहे, हे सहा आरोपी कोण आहेत ते एस पी साहेबांना एस पी साहेबांना शोधाव, ते कोण आरोपी कोणाच्या संपर्कात आहेत आणि जी तपासात टीम होती त्या तपासातल्या टीमचं सीडीआर काढण्यात यावे, त्याच्यामध्ये कोणाचं हे होतं तर तपासात यंत्रणेतले सीडीआर काढण्यात यावे.
आता हे प्रकरण, हा बोला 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 बोला. हम्म. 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 हम्म.
आणि कोण म्हणते की माझं नाव घेतलं काय, त्याचं काय देणं घेणं आहे ते ते आणि मी एकाच टायमाला ताईसोबत तिथे एकाच पंकजा ताईसोबत आम्ही दोघं एकाच ठिकाणी कामाला होतो. तो ग्रामपंचायतचा सरपंच होता, मी सदस्य होतो.
ते म्हणजे कोण?
तो राजाभाऊ फड.
हा हा हा.
तो आणि मी तो आणि मी त्या एकाच टायमाला सोबतच होतो ना. व त्या टायमाला त्यांना राष्ट्रवादीत प्रवेश बी केला नव्हता.
हम्म हम्म.
त्यांना आता दोन महिन्यानंतर प्रवेश केलेला आहे.
हम्म.
त्या आणि त्या टायमाला धनंजय मुंडे साहेबांचं माझं राजकारणात मी पंकजाताईकडे असल्यामुळं ते दोघं बहीण भाऊ अलग असल्यामुळे आमच्या दोघांचं जमत नव्हतं.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्यात वाल्मिकांना असो की धनंजय मुंडे साहेब असो, ह्याच्यात काय संबंध त्यांचा?
हम्म. हम्म. हम्म.
नंतर मी ज्या टायमाला पक्षप्रवेश केला त्या टायमाला मी धनंजय साहेब मुंडे साहेबांकडे गेलो, माझ्या भाऊचं असं असं झालं म्हणून.
हम्म.
त्यांनी मला एकदम घरच्यासारखं सहकार्य केलं ना.
हम्म.
माझे वडील त्यांचे मार्केटचे मेंबर आहे तिथं परळीमध्ये.
हम्म. हम्म.
आणि एस पी साहेबांना भेटून बरं त्याच्यात पुन्हा काय केलंय ते इथे राहिला बाजूला, इथं आपलं मर्डर झालंय ना,
हम्म.
हे तपास हे तपास महत्वाचा आहे. त्याच्यात आता इतक्या दिवसाने ह्याला मग मागच म्हणायचं ना की माझं नाव कोणी नाव घ्यायला लावलं. आणि जर समजा ते म्हणते ना धनंजय मुंडे साहेबांना, धनंजय मुंडे साहेबांनी एस पी I ला काय एस पी ला फोन केलाय ते काढावं, काही बी आपलं बेछूट आरोप करायचे.
हम्म. हम्म.
बरं त्याच्यात त्या टायमाला जर फोन केला असता ताई साहेबांनी केला असता, ताई साहेबाकडे होता आम्ही दोघं बी, तेव्हा धनंजय मुंडे साहेबांचं नाम सुद्धा कसलंच म्हणजे तो साहेब एका पक्षात होते आणि आम्ही एका पक्षात होतो.
हम्म. हम्म.
मी ताई साहेबाचा कट्टर समर्थक इथं परळीमध्ये होतो.
हम्म. हम्म.
ताई साहेबाचा म्हणजे ताई साहेबासोबत आपण म्हणजे ताई साहेबाला आपण बरेच म्हणजे म्हणजे आपण ताईपशी माझी राजकारणाची सुरुवातच ताईपशी झाली.
हम्म. हम्म.
मी राजकारणात दोन हजार बारा तेराला ताई हा
पण अ, सतीशजी, सतीशजी एक प्रश्न एक प्रश्न सोपा आहे, सगळ्याला तो पडतो. तुम्ही धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते आहात असाल, तो विषय वेगळा आहे आणि तुमच्या कुटुंबातला माणूस गेला, तुमच्या अ, बहिणीचं कुंकू पुसलं गेलं, तो एक विषय खूप गंभीर वेगळा आहे. मग पालकमंत्री तुमचे, नेते तुमचे धनंजय मुंडे आहेत, तुम्ही अ, तिथे वाल्मिक अण्णांसोबत कायम असता, मग तुम्हाला दीड वर्षानंतरही न्याय का मिळत नाही? पालकमंत्र्याने जर ठरवलं तर खरंच आरोपींना अटक करणं शक्य नाहीये का?
साहेबांना त्यांना एस पी ला किती वेळेस फोन केली, साहेब फॉलो घेत गेले ना,
हा.
साहेब फॉलो घेत गेले, साहेब स्वतः फॉलो घेत गेले.
हम्म.
त्याच्यात एस पी ची बदली बी केली ना साहेबांनी.
हम्म.
साहेबांनी साहेबाचा ह्याच्यामध्ये त्या टायमाला ज्या टायमाला माझ्या भाऊजीचं मर्डर झालं त्या टायमाला हा आता जो आरोप करतो त्याचा आणि साहेबाचा काही संबंधच नाही. तो मी एका टायमाला एकाच सोबत होतो आणि तो मी एकाच ताटात जेवलेले आम्ही दोघं.
हम्म.
त्याच्यात त्याच्यात डीएम साहेबाचा म्हणजे धनंजय मुंडे साहेबाचा काही संबंधच नाही ना.
विनाकारण बेछूट आरोप करणे ही चूक आहे. आपलं एवढं म्हणणं आहे की आपल्याला तपास महत्वाचा आहे. आता हे आरोप का व्हायले, राजकारणी पोळी कोण भाजून गेले तुम्हाला कळते. मला माझा न्याय भेटावा एवढीच मागणी. जशी संतोष देशमुखच्या प्रकरणात एस I T लागली.
पण तुमचा तर तुमचा सगळा रोख राजाभाऊ फड यांच्याकडे काय? राजाभाऊ फड आणि तुमचे मेहुणे एकमेकांना ओळखत होते का? राजाभाऊ फड यांनी राजाभाऊ फड यांच्याशी जे काय आरोपी आता तुम्हाला सुद्धा माहित नाही कोण आहेत, ते खरंच राजाभाऊ फड यांच्याशी संबंधित आहेत का? तुमचा रोख नेमका राजाभाऊ फड यांच्याकडे काय आणि हे धनंजय मुंडेंना हे माहित नाहीये का?
राजाभाऊ फड तर रोख आपला नाहीच ना. आता तो मीडियाच्या ट्रायल घेतो, काल मीडिया ट्रायल घेतली टीव्ही नाईन ला राजाभाऊ फडनं. काय संबंध त्या टायमाला मी तो एका पक्षात होता. धनंजय मुंडे साहेबांचा काही संबंधच नाही त्याच्यात. विनाकारण नाव खराब करण्यासाठी करू नये की आपण आपण कोण्या पक्षात होता त्या टायमाला ते लक्षात घ्यावं ना पहिलं. बरं, धनंजय मुंडे साहेबाचं आणि आमचं त्या टायमाला काही हे बी नव्हतं ना दोघांचे, म्हणजे आम्ही ते बोलत बी नव्हतो. अगर आम्ही आता विरोधक असल्यावर बोलणं राजकारणात इथं परत आलं गे, जर विरोधात जर असलं तर एकूण एकाला कोणी बोलत नाही. राजकारणात कोणी राजकारण. मग धनंजय मुंडे साहेबांचा आमचा काही संबंधच नव्हता तेव्हा. नंतर आता दो नंतर दोघं बहीण भाऊ एक झाले. त्याच्या आधी बी थोडे एक दोन चार आठ पंधरा दिवसांनी मी पक्ष प्रवेश केला. माझे थोडे आमच्या गाव लेवलला थोडे गटबाजी झाली, त्याच्यामुळे मी तिकडे त्या पक्षात प्रवेश केला.
सुरेश धस यांनी आणखी एक आरोप केला सुरेश धस यांनी आणखी आरोप केला की जे सानप पी आहे तुम्हाला न्याय मिळवून देणार होते, जे आरोपींना अटक करणार होते त्यांची सुद्धा बदली करण्यात आली तातडीने.
सानप साहेब मला दोन दिवसात आरोपी अटक करतो म्हणले होते स्वतः. सानप साहेब दोन दिवसात आरोपी अटक करतो. अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला मला म्हणले आरोपी अटक करतो. आणि एकतीस डिसेंबरला मला म्हणले की तू एलसीबी ला गुन्हा वर्ग कर. मी म्हणलं काय झालंय ते सांगा. ते म्हणले माझ्यावर दबाव आहे, काही गोष्टी समजून घे. मी म्हणलं कुणाचा दबाव आहे ते सांगा. तरी त्यांनी नाव सांगितलं. आता तुम्ही विचारा त्यांना की कुणाचा दबाव होता. अगर त्यांचा सीडीआर काढा त्या टायमाचा सीडीआर काढून तत्काळ दूध का दूध पाणी का पाणी होईल ना सर. मला फक्त न्याय हवा सर, मला ह्याच्या राजकारणामध्ये पडायचं नाही. आता हे जे राजकारण करायचं दबाव सर आता कुणाचा होता ते सानपला माहिती, त्यांना मला सांगितलं नाही ना. पीआयनं पीआयनं जर मला सांगितलं असतं,
पालकमंत्र्यांना सांगितलं का?
मी पालकमंत्री साहेबाला सांगितलं होतं, साहेब म्हणले एसपी ला जाऊन भेट. एसपी नाही ऐकलं तर मी त्याला डबल कॉल करतो. मग स्वतः मी तीन तारखेला एलसीबी ला वर्ग करा मग साहेबाला मी सांगितलं एलसीबी ला गुन्हा वर्ग करा. साहेब म्हणले जा. साहेब स्वतः एसपी ला फोन करला की सतीश यायला त्याचा गुन्हा वर्ग एलसीबी ला करा. तरी ते एसपी ने केलं नाही. आता का केलं नाही एसपी साहेबाला माहिती.
त्याच्यानंतर मग
तेव्हा कोण एस पी होते?
ठाकूर साहेब,
हा, त्याच्यानंतर मग बारगळ साहेब आले.
ठाकूर साहेब, त्याच्यानंतर बारगळ साहेब आले. बारगळ साहेबाला माझे वडील तीन चार वेळेस जाऊन भेटले.
हं.
पुन्हा एक एस पी, माझे दुसरे एक मित्र एस पी साहेब आहेत, मी त्यांना कॉल करायला लावला बारगळ साहेबाला, त्या प्रकरणात लक्ष घाला.
हं.
मग थोडं त्यांनी प्रकरणात लक्ष घातलं इथं लोकलला. मग ते जे लाटचे कॉल होते दोन चार, रामेश्वर चाटे, अशोक मुंडे, पुन्हा पाच सहा लोक त्यांनी तपासात घेऊन आले.
हं, हं, हं. हं. हं.
पुन्हा म्हणले काही उघडं होय नाही म्हणले. आणि आताच्या आताचा जो पी आय, आताचे जे पी आय साहेब आहेत त्यांना विचारलं, ते काय म्हणतात की तुमचा गुन्हा पहिल्या पी I न ओपन करायला पाहिजे होता, त्यांना ती गलती केली तीन महिन्यातच ओपन आला.
हं. हं. हं.
म्हणलं साहेब ती गलती झाली काय झाली ते मला सांगू नका, म्हणलं तपास होते का नाही ते सांगा. मग थोडा मला त्या मधल्या याच्यावर त्याच्यावर डाऊट आलता,
हं. हं.
त्याच्यावर डाऊट आला की मी काय केलं, आपला गुन्हा एलसीबी ला वर्ग केला, याला औरंगाबादला पिटिशन दाखल केलं मी.
हं.
मला ह्यांच्यावर डाऊट आला थोडा, मी औरंगाबादला जाऊन पिटिशन दाखल केलं.
हं, हं.
पिटिशन दाखल केल्याच्या नंतर आता आठ महिने होऊन झाले, त्याच्यात बी तारखावर तारखे पडायला. आता आता हे दोन तीन तारखेला आधी गेले नाहीत पी I लोक, आता चाललेत ह्या तारखेला.
हं. हं.
आता आठ आठ आता आठ तारीख झाली, आता अठ्ठावीस तारीख आहे यांची. तिथं गंगाखेडकर, ॲडव्होकेट गंगाखेडकर साहेब म्हणून आहेत, त्यांच्यातर्फे मी पिटिशन दाखल केलं.
हं. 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 पण सतीशजी सतीशजी तुम्हाला एक वाटत नाही का, अख्खा खून जिरवण्यात आलाय परळीमध्ये, पालकमंत्री तुमचे, सगळे नेते तुमचे, सत्ता तुमची, आणि आरोप म्हणजे दबाव दुसऱ्या कोणाचा तरी आहे.
न्याय भेटावं हीच अपेक्षा आहे. जशी
म्हणजे सत्ताधारी पोलिसांवर दबाव टाकू शकतात की बाहेरचे माणसं टाकू शकतात, हे कोडं सुटत नाही नेमकं.
सर ते सीडीआर काढल्यावर कळण पी आयची, आणि ते जे टीम मधली जी यंत्रणा आहे, समजा जो काही डीबी असती तर लोकलला त्यांचे, पण मी ह्यांना त्यांनी दम डाटा काढला होता साहेब.
हं. हं. हं.
माझ्या भाऊजीचं मर्डर झाले त्यामुळे दम डाटा काढला, कोणता दम डाटा म्हणले मला, म्हणले दम डाटा छटायचा म्हणले मुंबईला जावं लागतंय.
हं.
ते अतुल दुबे म्हणून एक कुणीतरी मुंबईला, त्यांच्याकडे पाठवलं अतुल दुबेकडे.
हं.
ते काहीतरी सॉफ्टवेअर त्यांचे एक अडीच अडीच तीन लाखाला सॉफ्टवेअर आहे, ते सॉफ्टवेअर चार सॉफ्टवेअर घेतले मी.
हं.
म्हणजे आपण आता ती यंत्रणा आपण ही यंत्रणा लावली होती, खाजगी यंत्रणा, फक्त एपीआय साहेब यांचे गेलते.
बरं, हां. हां.
बरं आपण त्याच्यामध्ये आणि जो आरोपी सांगत त्याला दीड लाख रुपये बक्षीस देखील जारी केलं पेपरला.
हां, हां, हां. हां.
आणि नंतर तपास होईना म्हणून परही बंद केली. मग मला थोडा डाऊट आला ह्यांच्यावर, म्हणून मी मी पिटिशन दाखल केलं.
हां. हं.
आता पिटिशन मध्ये कोर्टात मी सीआयडी साठी आणि सीबीआय साठी अप्रुव्हल केलंय. बघू आता अठ्ठावीस तारखे त्याच्यात न्याय भेटला तर ठीक आहे.
हं. ते तुम्हाला मुंबई तपास करायला पोलीस मुंबईला घेऊन गेले, तिथे तुम्ही खाजगी माणसाकडून सॉफ्टवेअर, हे सगळा खर्च कोणी केला? एक साडेतीन लाखात सॉफ्टवेअर म्हणल्यावर म्हणजे तुम्हाला
टोटल मी जायच्या यायच्या जायच्या यायच्या तिकिटासहित मी पीआयचा एपीआयचा खर्च मी केला सर.
बापरे! तुम्ही पीडित कुटुंब असून तुमच्याकडून पोलिसांनी खर्च सुद्धा घेतला सगळा.
पूर्ण सर सर ज्याचं जळतं ना त्याला कळतं सर. आता माझा माणूस गेलाय, माझा माणूस म्हणजे मला भाऊ नाहीये, माझे दाजीच, मला चार दाजीच, मी माझ्या भावासारखी सांभाळतो.
हं.
माझ्या चारीला चारी दाजी माझ्या म्हणजे एकदम माझ्या, मी इथं असो नसो, मी जर बाहेर कुठे गेलो तर माझ्या इथं लक्ष देतात, राजकारणात असो अगर ह्याच्यात असो. माझे वडील मार्केट कमिटीला मेंबर आहेत, पंधरा वर्षाला ग्रामपंचायत सदस्य आहेत कनेरवाडीचे.
हं.
राजाभाऊ फड हा आता जो म्हणतो की नाव घ्यायचं काय, हे आपल्याला सर कुणाचाही दबाव नव्हता. त्या टायमाला मी आणि राजाभाऊ फड एकाच पक्षामध्ये होतो, की ते आम्ही आम्ही पंकजाताईकडे होतो दोघे बी, तो बी भाजपमध्ये होता, मी बी भाजपमध्ये होतो.
हं, हं. हं, हं.
नंतर आता या दोन महिन्यामध्ये आमचे झालं, माझं मर्डर होऊन चौदा महिने झाले सर.
हं. हं.
आता काय विषय आलाय त्यालाच माहिती, तो का आरोप करतो, काय करतो, कशामुळे राजकारणात, आता ठीक आहे त्या विरोधात गेल्यामुळे राजकारणात बोलत असेल, आता असे आरोप बिनबुडाचे आरोप करून माझे म्हणणं आहे त्याला की तो माझ्या गावचा माजी सरपंच आहे, त्याची आता आई सरपंच आहे, आपल्या गावाचं नाव खराब करू नये हे माझं म्हणणं आहे राजाभाऊ फड.
हं. हं. हं.
ते माझ्या घरातलंच आहे. आता त्यांना असे बिना आरोप, पण त्याचं नाव घ्यायचं काय संबंध आहे सर? त्याच्यामध्ये कोणी नाव घेतलं, त्याचं पोलीस यंत्रणा नाव घेत असती, कुटुंबियांना घ्यावं लागेल नाव, पोलीस यंत्रणा नाव घेते का?
हं. हं. हं.
विनाकारण काही बी आपलं राजकारण.
हं.
आता ठीक आहे, ते शरद पवार आज शरद पवार गटात गेलेत त्याच्यामुळे ते नाव घेत असतील,
हं.
पण त्या टायमाला ना काही संबंधच नाही ना त्या.
पण एवढे दीड वर्ष ऐका ना, पण दीड वर्ष झालेत. या दीड वर्षामध्ये आरोपी नेमके कोण आहेत? कशामुळे मारलंय? ते हत्येच्या दिवशी नेमकं काय झालतं? घरच्यांना तरी काय माहित असेल? तुम्हाला पोलिसांनी थोडं खाजगीत का होईना काही सांगितलं असेल?
मी पी I ला विचारलं तर पी I म्हणला दोन दिवसात आरोपी अटक करतो. त्या टायमाला मला म्हणले अठ्ठावीस ऑक्टोबर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला सांगितलं
हां. ते कधी सांगितलं? बरं, हां.
आरोपी अटक करतो म्हणजे दोन दिवसात. त्यांनी आरोपी अटक करतो म्हणजे पुन्हा तिसऱ्या दिवशी म्हणले एलसीबी ला गुन्हा वर्ग कर.
हं.
मग त्या त्या पट्ट्यातला त्यांचा सी सीडीआर काढण्यात यावा पीआयचा आणि आदल्या टीमचा, त्या टीम मध्ये तपासी अधिकारी त्यांचा.
हं. हं. हं.
दूध का दूध का पाणी पाणी होईल सर.
हं. नाही, नाही. पण त्यांनी काहीच सांगितलं नाही नेमके आरोपी कुठले परळीतले आहेत, परळीच्या बाहेरचे आहेत?
ना ते फक्त म्हणले आरोपी गटलेत, दोन दिवसात अटक करायची.
हां.
कुठले आरोपी त्यांनी आपल्याला फिक्स सांगितलं नाही, फक्त सहा लोक आहेत म्हणून सांगितलं त्यांनी आपल्याला.
हां. म्हणजे आरोपी कोण पोलिसांना कळलं, पण ते तुम्हाला नाही सांगितलं अजून.
पी I Sanap साहेबाला कळालं आरोपी कोण आहेत त्यांना माहिती आहे फक्त सर, त्यांनी आपल्याला नाही सांगितलं.
म्हणजे सानप साहेबांना माहिती आहे की आरोपी कोण आहेत, पण आरोपी तुम्हाला अजून सांगितले नाही त्यांनी. तुम्ही हे पालकमंत्र्यांना सांगितलं का त्यावेळी की पोलिसांना आरोपी माहिती आहेत?
नाही नाही मी मी साहेबाला सांगितल्याच्या नंतर साहेबांनी एस पी साहेबाला कॉल केला. मी सहा आरोपीत म्हणून नाही तो सांगितलं.
हं.
मी साहेबाला म्हणलं दोन दिवसात आरोपी अटक करतो म्हणला आणि पुन्हा म्हणायला म्हणलं एलसीबी ला गुन्हा वर्ग कर.
हं.
तर साहेब म्हणले जाई एस पी कडे आणि एलसीबी ला गुन्ह्याचं ते हे द्यावं लागते ना, एलसीबी ला गुन्हा वर्ग करा.
हं. हं. हं.
तर आपण त्यांना एलसीबी ला गुन्हा वर्ग करा आपण हे देखील दिलेलं आहे.
हं.
एलसीबी ला आपण त्यांना लेटर देखील दिलेलं आहे स्वतः जाऊन तीन एक दोन हजार चोवीस ला दिलेलं आहे सर.
हं. हं, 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 हं. हं.
त्याच्यानंतर नवीन बारगळ साहेबाला दिलं. आता नवीन आले ते साहेबाला सत्तावीस बाराला दोन हजार चोवीस ला दिदी दिदी लेकरासहित जाऊन भेटली सर.
हं. हं.
तरी तपासात तपासात गती नाही. आता जे सुरेंद्र साहेबांनी काढला विषय, त्याच्यामुळे आपल्याला काही आशा आहे. बघू आता याच्यात जशी एस I T जर लागली सर तर माझा भाऊजीला माझ्या भाऊजीला न्याय भेटेल, माझ्या बहिणीला न्याय भेटेल.
हं, हं, हं. हां.
एस I मुख्यमंत्री साहेबांनी एस I T लावावं, मला न्याय द्यावा.
पण सतीशजी, एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला घटना घडली.
हो
तुम्हाला पोलिसांनी आरोपी दोन दिवसात अटक करण्याचं आश्वासन दिलं अठ्ठावीस डिसेंबरला, म्हणजे जवळपास दोन महिन्यांनी, दोन तीन महिन्यांनी.
हो.
या तीन महिन्याच्या का कालावधीत काय झालं? तुम्ही कुठे कुठे फॉलोअप घेतला?
मी पोलीस स्टेशनला सारखं म्हणजे आम्ही पोलीस स्टेशनला सारखं जायचं सर. काय झालं तपासाचं, आठ दिवसाला जायचं, चार दिवसाला जायचं, एक दिवसाला जायचं.
हं.
ते म्हणायचे व्हायलाय तपास, व्हायलाय तपास.
हं.
ते दमदाटा छटाय पाटील ना आम्ही, आणि त्या टायमाला दीपावली होती नोव्हेंबर महिन्यात.
हं. हं, हं.
आम्ही दमदाटा छटा पाटील. दमदाटा ज्या टायमाला मुंबईहून छाटून आला त्या टायमाला म्हणले दोन दिवसात आरोपी अटक करतो, अटक करतो म्हणले.
हं. हं.
तितक्यात ते सपकाळ साहेबाची पोलीस स्टेशन भेटलं त्यांना पाठवता, त्यांची बदली झाली.
हं.
त्यांनी दमदाटा छटाय मुंबईला गेलते, ते मुंबईला बदली आल्याच्या नंतर पाटोद्याला त्यांची बदली झाली लगेच.
हं. हं.
त्यांना पोलीस स्टेशन भेटलं, एपीए ला एपीए ला पोलीस स्टेशन दिलं.
हं, हं.
मग का दिलं का नाही दिलं ते एस पी साहेबाला माहिती.
हं.
ते तपासून काढले,
म्हणजे जो मा जो जो माणूस तुम्हाला अ, तपास करायला मुंबईला घेऊन गेलता, त्या माणसाचीच बदली झाली परत.
तपास अंमलदार त्याचीच बदली झाली सर.
म्हणजे त्यालाही दुसरं पोलीस स्टेशन दिलं.
त्याच्यानंतर त्याला स्वतः म्हणजे पोलीस स्टेशनचा इन्चार्ज केलं त्याला.
हं.
आणि नंतर त्यांच्याजवळ शहरला पुन्हा माणूसच नव्हता ते दमदाटा छटायला. पुन्हा कॉन्स्टेबल हरगावकर म्हणून एक चांगला म्हणजे त्याला दमदाट्यातलं कळत आहे.
हं.
मी स्वतः डीएसपी साहेबाला फोन केला की हरगावकर साहेबाला खाली हे करा म्हणून ऑर्डर करा.
हं.
मग डीएसपी साहेबांना ऑर्डर केली त्यांची.
हं.
मग त्याचे ते ते बी म्हणले पुन्हा एक दोन महिन्याला म्हणले की सात माणसं आहेत.
हं.
मग कोणते सहा माणसं आहेत नावं सांगा म्हणजे त्यांनी बी नावच नाही सांगितले.
हां. हं.
मग ह्यांनी फाईलच तेव्हापासून जे आठ महिन्यानंतर जे फाईल बंद केली ते फाईलच उघडील नाही सर यांनी.
हं.
मध्ये बारगळ साहेब आले तर त्या दोन चार लोकांची चौकशी केली.
हं.
आता कागदाला कागद लावले तर कोर्टामध्ये द्यायलेच.
हं. हं,
एवढंच आहे की माझं म्हणणं आहे की याच्यात एस आय टी लागावं एवढी आमची न्यायाची अपेक्षा आहे. एस आय टी लागल्यावर कोणाचा दबाव राहणार?
आता हे जे आरोप होत आहेत, रोख सगळा धनंजय मुंडेकडे जाणं स्वाभाविक असं नाही वाटत, कारण ते पालकमंत्री, सगळी यंत्रणा त्यांच्या हातात, तरी दीड वर्ष होतो एक खून प्रकरण जिरवलं जातं, त्याच्यामुळे त्यांच्यावर आरोप होणं स्वाभाविक नाही वाटत तुम्हाला?
ज्या ज्या टायमाला माझ्या भाऊजीचं मर्डर झालं त्या टायमाला धनंजय मुंडे साहेबांनी मी म्हणजे मी पंकज ताईकडे असल्यामुळं मी त्यांच्या उजट काम करीत होतो.
हम्म. हम्म. हम्म.
मी आणि जे कोण म्हणते माझं नाव घ्यायला ते आम्ही दोघं एकाच ठिकाणी होतो.
हम्म.
नंतर आम्ही चार पाच महिन्यानं माझा पक्ष प्रवेश झाला.
हम्म.
मी परळी मार्केट परळी मार्केट लागलं तेव्हा मी पक्ष प्रवेश केला.
हम्म.
त्या टायमाला मला खालून तिकीट तिकीट नाही म्हणले ताई साहेबाकडून, मग मी साहेबाकडे गेलो, तेव्हा मी तिकडे गेलो साहेबाला.
हम्म. हम्म. हम्म.
तिथून पुढे मी इतकं फॉलो घेत गेलो, साहेबांना मला माझ्या घरच्यासारखी मदत केली.
हम्म. हम्म.
वाल्मिकांना असो की साहेब असो. आता हे सहा आरोपी कुणासोबत आहेत हे पोलीस यंत्रणा काढण्याची गरज आहे. आणि मला जर नाव सांगितले असते तर मी धडेधड नाव घेतले असते ना सर व्यापारमध्ये.
हम्म.
पुरवणी जबाबमध्ये मी नाव घेऊन टाकले असते. मी पुरवणी जबाब देखील दिला नाही सर अजून,
हम्म. हम्म.
कारण की मी पुरवणी जबाब का दिला नाही? आरोपीच निष्पन्न नाही तर कुणाचं म्हणून नाव घ्यायचं विनाकारण, कुणाला अन्याय होणे आपलं हे म्हणणं आहे.
हम्म. बरोबर. तर हे satish phad आहेत. आरोपी कोण हे पोलिसांना माहिती आहे, पण आम्ही त्यांना अटक करू शकत नाही हे धडधडीत एक पी आय सांगतात. दोन दिवसात त्यांची बदली होते. satish phad यांना या तपासासाठी खाजगी वैयक्तिक मदत घ्यावी लागती, त्यासाठी ते लाखो रुपये खर्च करतात मुंबईत जाऊन. त्यासाठी न्यायासाठी त्यांना तिकडे कोर्टात जावं लागतं. कोर्टाच्या तारखा आता ते करतायत का, तर एस आय टी लावा, सी I D लावा आणि तपास करा. संभाजीनगरच्या खंडपीठात ते सतत चकरा मारतायत, पुढची अठ्ठावीस तारीख आहे त्यांची. पण आता आरोप केल्यामुळे suresh dhas यांनी हे प्रकरण समोर आलंय. एकंदरीत गंभीर प्रकरण आहे. अं, राजाभाऊ फड यांनी धनंजय मुंडेंचं नाव घेतल्यामुळे satish phad यांचं म्हणणं आहे की राजाभाऊ फड यांचीच चौकशी का तुम्ही करत नाहीत, त्यांचा सीडीआर का काढत नाहीत, पोलिसांचा सीडीआर काढावा असं त्यांचं म्हणणं आहे, जेणेकरून कोणाकोणाचे फोन त्या काळात आले पोलिसांना ते कळेल. पण एवढं सांगत असताना ज्या व्यक्तीच्या हातात सगळी जिल्ह्यातली यंत्रणा आहे त्या धनंजय मुंडे यांचा सुद्धा बचाव करताना ते दिसत आहेत. तर एकंदरीत हे कॉम्प्लिकेटेड मॅटर आहे. दीड वर्षापूर्वी जरी घडलं असलं तरी यातले आरोपी अजून आहेत, म्हणजे एक हत्या जिरवली गेली असं आपण म्हणू शकतो. त्यांचे जे मेहुणे आहेत महादेव मुंडे, त्यांचा कोणत्याही राजकीय व्यक्तीशी संबंध नव्हता, ते राजकारणात सक्रिय नव्हते. त्यांचा व्यव ते ते आर्थिक देवाणघेवाण म्हणजे सावकारी आणि भिशी असा व्यवसाय ते करायचे. याच कारणातनं त्यांची कुणीतरी हत्या केली असावी असा त्यांचा अंदाज आहे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला तहसील कार्यालयाच्या कंपाऊंडच्या बाहेर त्यांचा मृतदेह सापडला होता. आणि एकवीस ऑक्टोबर बरोबर ना, म्हणजे दीड वर्ष दीड वर्ष आतापर्यंत बरोबर झालंय त्या घटनेला.
हो सर.
आधी दुचाकी सापडली त्यांची रोडला पडलेली आणि नंतर त्यांचा मृतदेह तासाभरानंतर बाजूला सापडला. अं, हे सगळ्या घटना होऊन दीड वर्ष झालंय. परळीतली ही घटना आता या निमित्ताने पुन्हा प्रयत्न समोर आली आहे. satish phad यांचं एकच म्हणणं आहे की संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय जसा मिळतोय त्या प्रकरणाचा जसा तपास होतोय तसा आमच्या प्रकरणाचा सुद्धा तपास व्हावा आणि खरे आरोपी समोर आणावे. कारण पोलीस आरोपीपर्यंत पोहोचलेत पण त्यांना अटक करू शकत नाही इथपर्यंतचा दबाव पोलिसांवर आहे. त्यामुळे अत्यंत धक्कादायक हे प्रकरण आहे. त्या कुटुंबाला आजही म्हणजे मुंडे कुटुंबाला आजही न्यायाची अपेक्षा आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओत इथेच थांबतोय. मात्र चॅनल सबस्क्राईब जरूर करा. या प्रकरणाच्या इतर अपडेट्स आणि इतर व्हिडिओज तुम्हाला स्टोरी डॉट कॉम वरती पाहायला मिळतील.